आतापर्यंत अनेक उत्तम भूमिका साकारत अभिनेत्री apurva nemlekarने प्रेक्षकांचं मन जिंकले. सध्या अपूर्वा स्टार प्रवाहावरील premachi goshta या मालिकेत सावनी ही भूमिका साकारते, तर तिच्या अभिनयाचं प्रेक्षकांकडून खूप कौतुक करण्यात येतंय. नुकतंच तिने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. यात ती तिच्या वडिलांबद्दल आणि भावाबद्दल व्यक्त झाली. माय डिअर मी स्वतः, मला माहिती आहे आजचा दिवस तुझ्यासाठी सोपा नाही, पण प्लीज मला सांगू नकोस की तुला आज कसं वाटतंय. जोपर्यंत तू मान्य करत नाहीस की पप्पा आणि भाई आता आपल्यात नाही, प्लीज मला सांगू नको की माझं तुटलेलं हृदय पुन्हा नीट होईल, कारण ते खरं नाहीये. प्लीज मला सांगू नको की माझे पप्पा आणि भाई एका चांगल्या जागी आहेत. जरी ते बरोबर असलं तरीही ते मलाही ते माझ्यासोबत हवे होते. प्लीज मला असं सांगू नको की एक दिवस तू सुद्धा त्यांचा आवाज ऐकशील आणि त्यांचे चेहरे पाहशील, पण आज मी ते करू शकत नाही. प्लीज मला सांगू नको की ही आता सगळं विसरून पुढे जाण्याची वेळ आहे, कारण मी ते करू शकत नाहीये. प्लीज मला आता असं सांगू नकोस की ते गेले आहेत, हे सत्य स्वीकार, कारण मी अजूनही झालेल्या गोष्टीला स्वीकारू शकत नाहीये. प्लीज मला असं सांगू नको की मी त्यांच्यासोबत मिळालेल्या वेळेबद्दल आभार मानायला हवे, कारण मला तो आणखी हवा होता. प्लीज मला असं सांगू नको की तू पूर्वीसारखी हो म्हणजे आनंदी होशील, कारण ते मी कधीच होणार नाही. तू मला हे सांगू शकतोस की तू माझ्यासोबत राहा. मी जेव्हा माझ्या पप्पा आणि भाईबद्दलच्या आठवणी सांगेन तेव्हा तू माझं ऐकशील, तू माझ्यासोबत रडशील सुद्धा. प्लीज त्यांचं नाव बोलायला अजिबात संकोच करू नकोस, कारण मी ते रोज ऐकत असते. प्रिय मी स्वतः, प्लीज समजून घे की मी पूर्वीसारखी होणार नाहीये, पण तू जर माझ्यासोबत राहिलीस तर तुला कदाचित माझ्यातला हा बदलही आवडेल. पितृपक्षातील सर्व प्रथा आणि परंपरांचे पालन करण्यासाठी मोठे धैर्य लागते. मी खूप बावरलेली व्यक्ती आहे. ज्यांनी आपल्या जवळच्या व्यक्तींना गमावलं आहे अशा सर्वांसाठी मला वाईट वाटते. वेळ आम्हा सर्वांना बरं करो, अशा शब्दात तिने तिच्या भावना व्यक्त केल्यात. अपूर्वाची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.